म्हणली?
बाय म्हणते वाटीन वस्ता राहत नाही का?
लगा काय कळतंय?
काय दाढी करायची आहे का मसर बांधरायची आहे रे तुझ्या आईचा शाना? अरे तू माणसा फिनसात असतोस का नाही?
काय झालं?
हा, वस्तारान वाटी हित कशाला
आला का पण तुला येत नव्हतं तर मला सांगायचं की.
आला का पण
भागला का तू? गोखान ह्याच्या तोंडावर थूक.
ए आला का काय कळतंय का तुला?
लगा तू काय तोंडावर खूप
अरे मग बोल आता, बोल जाऊन.
बाय नमस्ते.
मराठी बात बरंगीला करणी बात मांडरी अप्पा.
लगा एवढं येत नाही तुम्हाला.
बघलं का मागणं याला कळलं, मागणं म्हणजे ह्याच्यानंतर तुला समजलं रे.
हा मागणं का काय? हा समजली त्या बाईची भाषा.
काय म्हणतीय?
बाय म्हणती washing powder Nirma.
Washing powder Nirma, Shirma राहिलाय म्हणाव शिरमा.
महा
आईला बाय बोलती नेमकी काय हेच मला समजणार.
काय बाबा पत्नी तू आता
जा जा जा.
अरे त्या आपाला बोलो, आपाला बोलो.
ए आपण काय झालं?
ही बाई काय तर दुसरंच बोलती. अरे बाय काय म्हणते एवढं आम्हाला कळ नाही.
तर एवढं कळ ना, तिघ तिघ कशाला आलाय तुम्ही?
हं, काय म्हणते? अरे बोल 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 बोल, ती काय ऐकून ये बरं.
हा ए बाई नमस्ते.
मराठी बात बरंगीला करणी बात मांडरी अप्पा.
कळालं काय की ह्याला?
ह्याला कळालं.
एवढी सोपी भाषा कळली नाही तुम्हाला?
काय म्हणलं, काय म्हणले?
काय काय
ती काय म्हणते माहित आहे का?
हा,
घरनं जेवून आलाय का?
हा घरनं जेवून आलाय का ना?
खायावर
यायला खायावरच याला सोडलाय बघ तुझ्या आईला. काय म्हणली काय रे नेमके?
आला का ती बाय कन्नड बोलती वाटत.
हा, लोक कन्नडी बोलती म्हण.
हा
काय म्हणते?
अरे कन्नड बोलती वाटत ती काय तर.
काय काय म्हणती तर काय?
हा
त्या बाईला म्हणावं महाराष्ट्रातली ही उद्योगपती आहे ती म्हणावं. टाटा बिर्ला अंबानी माझ्या दुकानात उदार साबण नेते ती म्हणावं.
ए लगा काय कळतंय का?
अरे त्या, त्या बाईला काय मराठी कळतंय का? महाराष्ट्राचा मोठेपणा सांग.
म्हणजे मला थोडी थोडी कळती, मी सांगू काय तुला?
मग तसंच बोल, हे तसंच बोल बोल बोल.
जेवढी येते तेवढी. बाय नमस्ते.
मराठी बात बरंगीला करणी बात मांडरी अप्पा.
ए बाई
अरे
लका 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 तिला
बाईला कळलं.
आम्ही एक दोन तीन माणसं.
तीन माणस,
हाय यो तुम्ही एक दोन तीन माणस कोण कोण कोण?
तीन माणस ही वन्न
हे वन्न
ही वन्ना
हे रन्न
रन्न.
ही रन्ना
हे मुंढ.
हाय यो मुंडा आय मुंडा
हे हे बाई, हे तुझ्या आईची येड्या अवलादीच्या.
अरे काय झालं?
अरे काय मी मुंडा आहे काय? काय म्हणली ती बाई?
हाय आय मुंडा
हे बाय या आईला
हे पण तुला
आय मुंडा.
हे, हे.
आला का का कुठं म्हणली बाय?
अरे एका लंगोटावर पाच कुस्त्या कोल्हापूरला केल्या, महाराष्ट्राचं नाव कमावलं आणि मी मुंडा आहे होय? तुझ्या आईची.
अरे पण झालं तरी काय?
हा बाय काय म्हणली मला मुंड?
अल्ला काय ह्याला समजून तरी सांगा.
काय समजू
हा अरे मुंडा म्हणजे तू फॅक्टरीचा चेअरमन झाला, चेअरमन.
काय काय
फॅक्टरीचा चेअरमन झालाच.
मुंड म्हणजे कन्नडी भाषात तसं होतंय काय?
हा, भाषा आहे.
अरे मग असं कर आता, त्या बायला म्हणावी डबल मुंड आहे म्हणावं,
काय करू आता?
आला का काय वस्तू?
दोन फॅक्टरी आहे म्हणावं, वर रस आहे म्हणावं, खाली ऊस आहे म्हणावं.
काय कळत नाही ओळख.
अरे मग मला मागाच म्हणायचं का नाही तो?
इन बायानं पोर में खिचडी में
पोरं खिचडी मी खिचडी
अयो इने बाई ना पोरे खिचडी मा खिचडी
रेल गाडी में
मोठ मोठे डोक होय.
रेल गाडी में मोठे मोठे डिपो.
जमाना
दे का ना
ए, काही लाज आहे का? ए, मेल्या मुर्द्या, काही वाटतंय का जीवाला थोडंफार? काही अक्कल आहे का? ए, काळ्या तोंडच्या, तुला वाटतंय का मला मराठी येत नाही? हा? आले तिने हलकट बेशरम झालाय. काही लाज आबरू आहे का? हा, तुम्हाला पण तुम्हाला वाटलं का?
इकडे बाय, थांब. ए बाय, थांब.
हा,
थांब नाही तर बोंबलीन ठो ठो. तुझ्या आईला तुला काय ओलं वाळलं कळतं का? मी बाय भांडायला लागले म्हणून भांडण थांबवतो, मला माझ्यावर सुरुवात केली काय?
तू मध्ये गावलाय काय?
तुला काय वाटलं?
तरी मग तो भांडण का जड चाललंय या?
तुम्हाला वाटलं मला काय मराठी येत नाही का?
हा आलो का येत नाही की?
हा,
अहो मग बाई इतक्या उशीर असं का बोलला बरं?
पाहुणा, मी तुमची चेष्टा केली.
हा? चेष्टा करा, आम्ही तुमच्या आईचा नवरा आहे.
ए!
लागा काय याला?
मेवना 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 मेवना.
तोंडावर जाळ करा की जरा चांगलं बोला की.
बाई तुम्ही एकटंच आहे का?
काय लाज वाटते का जीवाला?
एकटंच दिसता.
हा?
हा
कशात बोट घातलं?
अण्णा अजून ठिकाणी
हा,
डोळ्यात घातलं का नाकात?
कुशाला आला म्हणे एकटंच आहे का?
हा मग तेच म्हणलं.
अहो माझ्या पोरी आहेत की, माझ्या पोरी आहेत त्या.
पुरे आहे अहो मग कवा बोलवायचा बाई तुम्ही?
बोलू?
लाव तेरे बहीण को
ए, मराठी बोला, मराठी, हिंदी बोलायची काही गरज नाहीये.
ओ
बोलव तुझ्या बहिणीला.
बहिणीवर जास्त जोर द्यायचा नाही बरं का.
मराठी बोला म्हणले.
मग नीट लागा जरा.
अगं आशा उषा बाळ बेबी शकुंतला,
अरे वा बाळ बिबीला शिकून काढा.
अरे बाळ बीबी शकुंतला
हा जरा शिक्षण नसल्यामुळं भाषण फसलं.
शकुंतला हा
शकुंतला तसाच.
तसाच हा माझा. सांगा सांगा.
हा हा भजे पाववाला
कोण आहे? कोण आहे?
अरे बहादरा,
कसे पावाला का खायला का?
ये मग बसलं रे. शकुंतला म्हणलं का भजे पाववाला म्हणायचं.
ह्या
या कोण आहे त्या?
ह्या ही आहे का नाही?
हे कोण आहे? हा आ?
ही माझी मम्मी. हा, ही माझी मम्मी.
ही तुमची मम्मी?
लगा बायची चेष्टा करते का काय?
चेष्टा नव्हला का बाय आपणाला लबाड बोलायला लागली. येड्यात काढलंय तिनं.
हा, मग काय तर.
आपण खेड्यातली दिसतो या, पण त्यांना कुठं माहित आहे खेड्यातल्या शेतकऱ्यांचा रामराट्टा कसा आहे ते.
हा हा
मी त्यांची गंमतच करतो.
कर कर कर.
ही कोण आहे तुमची?
ही माझी मम्मी,
तसंच आमचं बी. आणि तुम्ही?
मी तिची आई.
अरे वा वा वा.
लका लका नक्की बाया आपल्याला फसवायला लागल्या त्या. पण हे असं करा हो हो, पण आमचा बी जरा काय तर मोठेपणा सांगा बर का.
पण आपण फसायचं नाही. तुमचा तर लईच मोठेपणा सांगणार आहे.
हा हा
त्यांना वाटावं असं कवाच सांगितलं नाही. ही कोण आहे तुमची?
ही माझी मम्मी, मी तिची आई.
आणि तुम्ही? तसंच आमचं बी आहे.
आल्यासारखा आमच्या दोघाचा फायदा झाला पाहिजे.
ही ही आमचा,
हा
ही तुमचं कोण?
ही पप्पा आहे माझा.
अरे बहादरा,
हा, ही तुमचा पप्पा.
बरा बोललो का नाही?
अरे एक नंबर बोलला.
ही तुम
ही माझा पप्पा आहे आणि ही
पप्पा
ही कोण?
ही माझा डॅडी आहे.
हा,
मला तर निवारा मिळाला.
ही पप्पा, ही डॅडी.
पप्पा आणि ही डॅडी
हो हो.
आणि तुम्ही त्यांचं कोण?
यांच्या आईचा नवरा आहे मी.
काय कळतंय का नाही तुला?
लगा आमचा बाप काय रजेवर गेला होई.
बरा बोललो का काय झालं?
हे असला आमचा मोठेपणा सांगितला रे.
अरे माझ्या ध्यानात बापाचं झालं त्याच्या आईला.
त्यांची नाव वगैरे सांगू?
त्या मुलींची नाव, हिचं नाव ही काय खडूक झाली काय मुलगी?
ए!
ये काय नाराज झाली काय?
नाराज नाही झाली, काय नाही.
मग हे अरे वा वा वा.
हिचं नाव ही कलावती,
आणि हे अरे वा.
ही लीलावती.
आणि ते ते ते
ती झोपले जरा जरा बिझी आहेत त्या.
हा ही कोण आहे?
त्या सरस्वती आहे त्या, साक्षात सरस्वती आहे त्या.
ही सरस्वती.
हा,
आणि बाई मला एक म्हणायचं आहे, ही कोण म्हणला तुम्ही?
काय हो? ही कलावती, लीलावती, सरस्वती.
मग तुम्ही कोण?
मी मी अगरबत्ती.
हा
लका लका लका
अरे काय बाय नजर राखीवर जागा ठेवून घेतली ना का?
तीवरच आहे बाप.
आणि तीवरच आले.
नाव लगा काय ये मग बाजायचं
हा,
खरंच आदिमाया शक्ती आहे ती. ही सरस्वती तुम्ही अगरबत्ती.
मी अगरबत्ती. हा,
आणि तसंच आम्ही बी चौघ जण भाव आहे.
तुम्ही एकच आई आणि बाप.
एकच आहे पंच्याऐंशी.
लगा काय कळतंय का नाही तुला? हा
काय झालं?
बाप पंच्याऐंशी
अरे बाप मिलिटरीत होता तवा होता, त्यांना मिलिटरीत मोठा होता आणि त्यांचा बक्कल नंबर काय होता?
पंच्याऐंशी होता.
आणि मी नंबर सांगितलाय रे.
लगा नंबर म्हणतोय किती
मला वाटलं आपल्या आईला जत्रेतच लगेच लावून घेतलंय.
काय इतक्या आणि असू दे, तुला यंदा बिनविरोधच करतो.
काय गाणं
मला सांगा त्यांची नाव वगैरे?
हा हाय ते ठेवले तिथे.
ह्यांचं काय नाव?
हे इकडे तो अमिताभ बच्चन वाणी दिसतो या, तुझं नाव चांगलंच ठेवतात.
तीवर झाली पाहिजे.
हे आमचा रगत पिती
ह्यांचं काय नाव? छी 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 छी, रगतपिती का काय महारोगी?
रघुपती.
रघुपती, रघुपती.
रघुपती.
ह्यांचं काय नाव?
ही शिरपती,
हा, श्रीपती.
देवळ बघून शिरतई.
असं का? त्यांचं काय नाव?
महिपती.
महिपती.
हा हा माझ आता माझ कशाला
सगळी झाली. तुमची काय नाव? हा, नाही नाही, तुमचं सांगा पाहुणं.
नाही ठेवलंय तस.
ठेवलंय ना?
हा तुमचं काय आहे?
काय नाव आहे हो? माझं नाव, माझं नाव अगरबत्ती.
हा तसंच माझं बी गणपती.
कसं आहे हो?
गणपती बरं, या गणपतीला काय करायचंय?
हा आता तुम्ही असं करा की गणपतीला उचला एखाद्या तुमच्या म्हातारीच्या फरतारी पुढे बसवा.
काय करू?
आम्ही काय करा?
एक काम करा, तुम्ही लय चाबरं दिसताय काय चौघ जण
नाही नाही, चाबर नाही, आम्ही चाबऱ्याचं एजंट आहे.
इथं खरा खरा उकळून बसा.
काय कुत्री समजला काय आम्हाला?
अहो मी गाणी म्हणते मग
तुम्हाला गाणं येत आहे काय? अहो आमचा गायक कसला, ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं परवा.
यांना थोडीशी झलक म्हणायला हवं ना
काय झालं हे?
आवाजाचं फोटो असतात.
काय कॅसेट कॅसेट चाचणी करायला नेलं, याला कॅन्सर आहे का पाहिलं तर.
ह्यांची. हा
काय झालं काय झालं?
म्हणजे कॅन्सल नाही होत, कॅन्सल होत नाही त्यांचं.
नवा ह्याच्या आवाजावर डान्स डान्स बसवला.
हा यांना जरा थोडीशी झलक म्हणायला हवा.
ज्याला एखादी दा.
हा
अरे असू दे बाबा. हा आणि असं अरे असे असं नवीन काय तर ह्यांना ऐकाव नवीन.
हा चांगलं चांगलं म्हणावं.
हा
आमच्यातला एक कलाकार बर का. हा
अरे असू दे बाबा, असू दे.
हा
बाय बाय तुम्हाला जर हरवलं गाण्यात ना तर तुम्ही आमच्या बायका झाला पाहिजे चौघाच्या बी, चौघी जण चौघाच्या बायका झाला पाहिजे.
अहो जरा हरवलं काय? अहो कधी बी सांगा, कधी बी सांगा, जर तुम्ही जर हरला तर तुम्हाला चौघांना बी आमच्या साड्या धुवून आणावं लागतील.
हा हा साड्या
हा
अरे हितल्या नाही
बॅगीमध्ये आहे त्या.
दुसऱ्या त्या काय मतावर बेसू घाला.
हा हा म्हणा, एक झलक म्हणा, म्हणा लवकर.
हा
म्हणू का?
हा
समान.
पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून बसलाय कसा?
अरे वा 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 वा,
तुम्ही या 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 माझ्या पोकाटी बसा.
काय झालं?
आल्या का गाणी म्हणायला लावून हे असलं म्हणजे बोकांडी वरील बसलाच काय माझ्या?
तूच म्हणला की या या आमच्या बोकांडी बसा.
आता कशाला मी परत तसलं म्हणतोय?
नव लय शान दिसताय.
गाणं आहे काय?
हा मग काय होत तर?
मला काय माहिती, नवीन निघलंय काय?
मग काय तर.
अरे नवीन गाणं निघलंय पण म्हणलो.
त्याच काय झालं बाई, मी एक दोन वर्ष तुरुंगात होतो हो, कालच सुटलोय, मला कुठं गाणं माहित आहे?
हा.
मग तू दूर काय सुटला माझ्या घरात.